राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये दोन जिल्हे अशा प्रकारचे आहेत ज्या जिल्ह्यांमधल्या क्राईमच्या गोष्टी कमी व्हायचं अजिबात नाव घेत नाही आहे. बीड, दुसरं पुणे. बीड आणि पुणे दोन्ही ठिकाणी घटना घडले ताज्या, कालच्या, आजच्या, फार भयानक आहेत. एक एक गोष्ट समजून घेऊया. पुण्यामध्ये तर इतकी भयान गोष्ट घडलेली आहे की कोणावरती विश्वास ठेवायचा आणि कोणावरती नाही विश्वास ठेवायचा या व्हिडिओमधून तुम्ही लक्षात ठेवा. पुण्यामध्ये एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये कोंढवा परिसरामधल्या एक तरुणी आपल्या भावासोबत राहते. ती एअरपोर्ट विमानतळ परिसरामध्ये एका चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये जॉब करते, काम करते. काही काळापूर्वी भाऊ तिचा गावी गेला असताना त्या सोसायटीमध्ये एक कुरिअर बॉय येतो आणि त्या कुरिअर बॉयला गेटवरती अडवलं जातं, कारण सोसायटी उच्चभ्रू असल्यामुळं सिक्युरिटी तेवढी टाईट होती. परंतु मी कुरिअर बॉय आहे, मी बँकेकडून आलो आहे आणि काही इन्व्हॉल्प आहेत ते अशा अशा व्यक्तीला द्यायचे, हे सांगून तो कुरिअर बॉय सिक्युरिटीपासून निघतो आणि थेट गाठतो 11वा मजला. 11व्या मजल्यावरती जातो, त्या दरवाजाला सेफ्टी डोअर असतं, त्या बेल वाजवतो. त्याच्यानंतर ती तरुणी येते, सेफ्टी डोअर उघडत नाही आहे आणि तो मुलगा सांगतो, तो माणूस सांगतो की बँकेकडून एन्व्हलप आलं आहे, याच्यावरती तुम्ही सही करा. त्यावेळेला ती सेफ्टी डोअरमधून बघते की हे एन्व्हलप माझंच आहे का कोणाचं आहे, आणि तिला खात्री पडते की ते एन्व्हलप तिचं नाही आहे. ती तसा नकारही देते की हे माझं एन्व्हलप नाही. त्यानंतर पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार की तो आरोपी आहे, तो त्या मुलीला सांगतो, 22 वर्षाची ती मुलगी आहे, तिला सांगतो की हे एन्व्हलप तुमचंच आहे आणि तुम्हाला याच्यावरती सही करावी लागेल. त्याच्यानंतर पोलिसांनी सांगितलेल्या माहितीनुसार ती मुलगी घरामध्ये जाते आणि सेफ्टी डोअर उघडते. सेफ्टी डोअर उघडून ते एन्व्हलप बघते नक्की नीट कोणाचं आहे. आणि त्याच्यानंतर तो कुरिअर बॉय आहे तो बोलतो की माझ्याकडे पेन नाही आहे, ह्याच्यावरती रिसीव म्हणून सही करण्यासाठी तुम्ही पेन मला द्या. आणि ती मुलगी ज्या वेळेला पेन आणायला आत जाते त्यावेळेला हा कुरिअर बॉय आतमध्ये येतो. जसं ती पेन घेऊन परत येते तेवढ्या वेळामध्ये हा कुरिअर बॉय त्याच्याकडे असणाऱ्या स्प्रेने त्या मुलीच्या चेहऱ्यावरती मारतो आणि तिला बेशुद्ध करतो. बेशुद्ध केल्यानंतर त्या मुलीवरती तो अत्याचार करतो आणि अत्याचार केल्यानंतर तो इथंच थांबत नाही, त्या मुलीचा मोबाईल घेतो, त्या मोबाईलमध्ये त्याची सेल्फी काढतो. सेल्फी काढल्यानंतर एक मॅसेज लिहून ठेवतो, मी पुन्हा येईन. जर तू पोलिसांना किंवा कोणाला अशा प्रकारची काही माहिती दिली, पोचवलीस तर मी पुन्हा येईल, अशा प्रकारचा एक मॅसेज तो तिथं ठेवतो आणि तो पसार होतो. हिंमत करून ती मुलगी खाली येते, कोंढवा पोलीस स्टेशनला तक्रार देते, पोलिसांकडनं गुन्हा नोंद केला जातो आणि मग सांगण्यात येते की 4 ते 5 पोलिसांच्या टीमा ह्या त्या कुरिअर बॉयच्या शोधामध्ये त्यांना तपास करण्यासाठी निघतात.
उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा सगळा प्रकार घडतो आणि पुन्हा एकदा पुण्यामधनं हा प्रकार घडल्यामुळं पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये म्हणा किंवा गुन्हेगारीच्या लिस्टमध्ये हा आणखी एक घटना दाखल झाली. पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. आता सगळेच पालकमंत्र्यांवरती ढकलू नये असंही म्हणतात मीडियामध्ये काही लोक किंवा राजकारणी लोक, पण पालकमंत्री याचा अर्थ काय होतो तुम्हाला कळतं का, की पुणे जिल्ह्याचं पालकत्व अजित पवारांनी स्वीकारले. पुण्यामध्ये घडणाऱ्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींची थेट जबाबदारी येते पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यावरती, जे म्हणजे अजित पवार आहेत. दुसरी गोष्ट फक्त समजून घ्या थोडक्यामध्ये, मी ती तुम्हाला वैयक्तिक वयस म्हणजे सविस्तर सांगेन, पण ती बीडमधले आणि त्या बीड जिल्ह्याचे देखील पालकमंत्री अजित पवार आहेत आणि अजित पवारांना या दोन्ही घटनांच्या संदर्भामध्ये उत्तरं तर द्यावी लागतील. एक अकाउंटेबिलिटी तुम्हाला फिक्स करावी लागेल. बीडमध्ये वाल्मिक कराडचा एक चेला, काय सगळं घडते मी तुम्हाला नंतर सांगतो, पहिली घटना थोडक्यात समजून घ्या बीडमध्ये जी घडलेली. वाल्मिक कराडचा एक चेला जो स्वतः अपंग आहे, त्या व्यक्तीनं एका गतिमंद मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. ही घटना केज तालुक्यातली आणि या आरोपीनं संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडला अटक ज्यावेळेला झाली होती त्यावेळेला वाल्मिकवरती मकोका लावा, वाल्मिकला फासावर चढवा अशा ज्या पद्धतीनं बातम्या समोर यायला लागल्या किंवा अशी मागणी समोर यायला लागली, त्यावेळेला या आरोपीनं वाल्मिक आमचा निर्दोष आहे, वाल्मिकवरती कुठल्याही प्रकारचं कलम लावू नका आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा का मागता, या दोन मुद्द्यांसाठी त्यावेळेला रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं होतं. 9 तास या व्यक्तीनं आंदोलन केलेलं, हा स्वतः अपंग आहे आणि त्या व्यक्तीनं, तो वाल्मिक कराडचा चेला आहे, त्याच्यावरती ऑलरेडी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे गुन्हे आहेत आणि त्या व्यक्तीनं पुन्हा एकदा आज एका गतिमंद मुलीवरती संधीचा फायदा घेत तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. ह्या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत. दोन्ही जिल्हे पाठीमागच्या 6 ते 7 महिने झाले असतील, पुणे तर अगोदरपासून आहे, परंतु बीडचा समावेश गेल्या 5-6 महिन्यापासून जास्त समाज माध्यमांवर त्यांनी पूर्ण महाराष्ट्रासमोर बीडची असलियत समजायला लागलेली. बीडमधल्या काही गुन्हेगारांची, पूर्ण बीड आपल्याला बोलायचं नाही आहे, बीड खूप चांगलं आहे, बीडमधले काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांची असलियत समोर यायला लागलेली आणि या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री अजित पवार आहेत. मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगतोय. बीडमध्ये घडलेली घटना तुम्हाला सविस्तर मी वेगळा व्हिडिओ बनवून सांगेल, परंतु शॉर्टकट माहिती सांगितली आणि अजित पवारांचं दोन्ही जिल्हे पालकमंत्री असल्यामुळे ते कनेक्ट होतात म्हणून तुम्हाला सांगितले. बाकी कायदा आणि सुव्यवस्थेला कशा प्रकारे बुधवार पेठमध्ये विकले गेले हा सगळ्यात जिता जागतं उदाहरण आहे.
कुठला मंत्री किती छातीठोक फोने 56 इंचाची छाती करून, 53 इंचाची छाती करून जरी भाषणं देत, कविता देत जर भाषणं करत असेल तरी पण कायदा आणि सुव्यवस्थेचं महाराष्ट्रामध्ये किती 3-13 आणि 3-13 झालेत हे आपल्याला बघायला मिळते. रोज अशा प्रकारची घटना आहे तर रोज बीडमधूनच 2-4 दिवसापूर्वी त्या क्लासेसमध्ये, उमा किरण क्लासेसमध्ये ते पवार आणि खाटोकरने त्या मुलीवरती अत्याचार केले. सेम घटना घडली मुंबईमध्ये, एका 40 वर्ष शिक्षिकेने एका त्या 8वी 9वीच्या वर्गामध्ये, 10वीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या मुलावरती 1.5 वर्ष अत्याचार केले. हे घ्या पुण्यामध्ये घरामध्ये घुसून देखील अत्याचार केले. कुठं मुलगा आणि मुलगी दोन्ही व्यक्ती या राज्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कुठं सुरक्षित आहेत हा प्रश्न विचारायचा नाही आपण. कोण विचारणार हा प्रश्न? घरामध्ये सुरक्षित नाही आहेत, शाळेमध्ये सुरक्षित नाही आहे, रस्त्यावरती सुरक्षित नाही, कामाच्या ठिकाणी सुरक्षित नाहीत. असल्या भंगार सरकारला करायचं काय? जर यांना या सगळ्या संदर्भातला, या सगळ्या गोष्टींचं काडी मात्र तीळ मात्र फरक पडत नसेल आणि यांच्या डोळ्यांसमोर मग फक्त आणि फक्त निवडणुका दिसत असतील तर असल्या निवडणुकांना आणि असल्या राजकारण्यांना काही चाटायचं आहे का? कोण या सगळ्या घटनेची जबाबदारी घेणार आहे? त्या पुण्यामध्ये 22 वर्षाची तरुणी जी चांगल्या उच्च कंपनीमध्ये जॉब करते, त्या मुलीवरती जी घडलेला प्रसंग आहे, त्या बीडमध्ये क्लासमध्ये शिकणाऱ्या त्या मुलीवरती आता मेंटली परिणाम झालेला आहे. ती मुलगी नीटची परीक्षेची तयारी करत होती. जर उद्या भविष्यामध्ये त्या मुलीला काही कमी जास्त झालं, मेंटली काही कमी जास्त झालं तर तिचं अख्खं आयुष्य बर्बाद होईल. त्या घटनेला कोण जबाबदार आहे? त्या मुलीच्या उद्या आयुष्य बर्बाद झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? आणि महाराष्ट्रातल्या जितके जितके घटना झालेल्या आहेत ह्या सगळ्याला जबाबदार कोण आहेत? ह्याचं उत्तर कोणी द्यायला तयार नाही. तुम्ही ठरवायचं आहे. सेफ्टीसाठी मी तुम्हाला सांगतो, कुणावरतीही विश्वास ठेवू नका. अनोळखी कुठलीही तुमच्यासोबत घटना घडत असेल तात्काळ पोलिसांना फोन करा, 112 नंबरला फोन करा, 100 नंबरला फोन करा आणि तात्काळ त्यांना ह्या सगळ्या घटनेची माहिती द्या. कुणावरती विश्वास ठेवायची आजकाल काही गरज नाही, कारण घरात जर तुम्ही सुरक्षित नसाल, बाहेर तुम्ही सुरक्षित नसाल तर आता तुम्हाला तुमची स्वतःची सुरक्षा करणं फार गरजेचं आहे. ह्या सगळ्या प्रकारावरती तुमचं काय म्हणणं आहे? जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता, ज्या महाराष्ट्राचा, मुंबई पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा जगामध्ये तुम्ही गाजावाजा ऐकला असेल, पण त्याच महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तुम्ही घरामध्ये सुरक्षित नाहीत, रस्त्यावरती सुरक्षित नाहीत, शाळा शिकतायत त्या ठिकाणी सुरक्षित नाहीत, तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी सुरक्षित नाहीत. ह्या घटनेला पोलीस जबाबदार आहेत, या सगळ्या परिस्थितीला पोलीस जबाबदार आहेत का राजकारणी जबाबदार आहेत? तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या घटनेला नक्की जबाबदार कोण आहे आणि कोणाला उत्तर देणं गरजेचं आहे? कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत नक्की पाठवा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. मी जे बोलतोय तो आवाज मोठा करण्यासाठी, वाढवण्यासाठी तुमचं एक सबस्क्राईब करणं फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, जेणेकरून माझा आवाज हा अजून वाढू शकतो. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.